यानंतर एक तिसरा मार्ग आहे छत्रपती संभाजीनगर आणि इकडच्या बाजूने जी लोकं येणार आहेत, मग ते कन्नड असेल किंवा सिल्लोड असेल किंवा धुळे, जळगाव, ही लोकं जी लोकं छत्रपती संभाजीनगरपासून येणार आहेत त्या लोकांसाठी मी रस्ता सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. छत्रपती संभाजीनगर तिथून पुढे डायरेक्ट पाचोड, पाचोडवरून आंतरवाली सराटी, जे आता मध्यभागी आपल्याला दिसत आहे आंतरवाली सराटी, हे ठिकाण तुम्हाला 100% माहीत आहे सर्वांना, तुम्ही ते सर्वजण त्या ठिकाणी गेलेले आहात. आंतरवाली सराटीपासून शहागड, शहागडपासून पुढे आहे गेवराई. गेवराई हा तालुका आहे बीड जिल्ह्यामधला. तर गेवराईपासून पुढे तुम्ही येणार आहात आणि हा जो टर्न आहे तर तो टर्न कुठला आहे तर ते आहे पाडळशिंगी. होय, हे ठिकाण महत्त्वाचं आहे, इथून तुम्हाला टर्न घ्यायचा आहे. हे ठिकाण आहे पाडळशिंगी. फार मोठा एक उड्डाण पूल आहे या ठिकाणी. तो उड्डाण पुलावरती न जाता उड्डाण पुलाच्या खालून तुम्हाला टर्न घ्यायचा आहे. जर तुम्ही या ठिकाणाहून टर्न घेतला नाही तर तुम्ही बीडलाही येऊ शकता. आणि बीडवरून मी जे सुरुवातीला सांगितलेलं आहे की नवगण राजुरी आणि त्याच्यानंतर जो स्पॉट आहे तो, परंतु हे अंतर फार दूर होणार आहे तुमच्यासाठी. तुम्ही याच ठिकाणावरून पाडळशिंगीवरून टर्न घ्यायचा आहे आणि पाडळशिंगीवरून टर्न घेऊन पुढे मादळमोही आहे. पहा, आता मध्यभागी तुम्ही पाहू शकाल मादळमोही आहे. या मादळमोहीवरून तुम्ही पुढे जायचं आहे आणि पुढे गेल्याच्या नंतर या ठिकाणून तुम्ही रस्ता सोडायचा आहे. या ठिकाणी फार मोठं असं गाव वगैरे काय नाही, हॉटेल दाखवतं एक, तर हे मॅपवर टाकल्यानंतर येऊ शकेल. त्याच्यानंतर तुम्ही पुढे यायचं आहे आणि पुढे आल्याच्या नंतर इथे एक मनकापूर आहे आणि पुढे आल्यानंतर परत पौंडूळ, पौंडूळ नंबर 3, पौंडूळ नंबर 3 आणि अशा पद्धतीने तुम्ही श्री क्षेत्र नारायणगडावरती येऊ शकाल. तर याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट फक्त एवढीच आहे की तुम्हाला टर्न कुठून घ्यायचा आहे हे थोडंसं पाहावं लागेल. तर हे पाडळशिंगी नावाचं एक गाव आहे. छत्रपती संभाजीनगरकडून जी लोकं येणार आहेत, गेवराई सोडल्याच्या नंतर पाडळशिंगीवरून तुम्ही टर्न घ्यायचा आहे, हायवे सोडायचा आहे. पुढे हा हायवे नॅशनल हायवे आहे, फार मोठा आहे. तिथून तुम्ही जर हायवे जर सोडला तर मग तुम्ही मादळमोही मार्गेसुद्धा येऊ शकाल. इथूनही तुम्ही नारायणगडावर येऊ शकता. आणि समजा जर हा रस्ता पुढे पॅक आहे असं जर तुम्हाला कळलं तर मग कदाचित तुम्हाला बीडला यावं लागेल आणि बीडवरून नंतर मग अहमदनगरकडे जो हायवे जातो त्या हायवेने तुम्ही राजुरी मध्यभागी तुम्ही पाहू शकाल, हे राजुरी BK जे लिहिलेलं आहे तर त्याचं नाव आहे नवगण राजुरी. आणि या राजुरीपासून तुम्ही बेलुरा मार्गेसुद्धा श्री क्षेत्र नारायणगडावरती येऊ शकता. अशा पद्धतीचं विश्लेषण आपण करू शकतो, हा रस्ता दाखवू शकतो. नारायणगडावरती येण्यासाठी तसे 2-3 रस्ते आहेत, मात्र काही लहान आहेत आणि काही हायवे आहेत. जो आत्ता ब्ल्यू आहे तो चांगला रस्ता आहे, मोठा आहे, तुम्ही येऊ शकता त्या रस्त्याने.